शुभम भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी बांधवांना आपण किती गाई खरेदी करून दिले आज?
तीन गाई खरेदी करून दिल्या.
तीन केलेले आहेत. आणि कुठले शेतकरी दादा ते?
या म्हणा.
तुम्हीच का? नाव काय आपल्याला?
तुकाराम कतरू बोरके.
तुकाराम कौतिक.
कतरू बोरके.
हा, कुठले राहणार आपण?
या म्हणा.
बरं, किती गाई खरेदी केल्या आपण आज?
आज तीन केल्या.
तीन गाई खरेदी केल्या. तर कशा कशा भावाने दिलेल्या आपण या गाई आपण?
आता ही गाय दिली 1,05,000 रुपयाला.
1,05,000ला आपण ही गाई खरेदी करून दिलेली आहे. तर दुधाला कशी दोघा टाइमला आता ही?
आता हिचे 25 लिटर सांगेल. या त्याला 28 लिटर दूध दिला पाहिजे कारोडीना.
दोघा टाइमला 25. बरोबर. आणि दाताला कशी सेट भाई?
चारच दाती.
दाताला फक्त चार दात आहेत. तर आपण शेतकरी बांधवांना काय गॅरंटी दिली गायची मग आपण?
सडाची, अंगाची, दुधाची 24 लिटरला बांधून.
सडाची अंगाची आपण बोली केलेली. बरोबर. तर मित्रांनो, एकदम खात्रीशीर या ठिकाणी शुभमदादा यांनी आपण गाई खरेदी करून दिली आहे शेतकरी बांधवांना. कसा वाटला यांचा व्यवहार वगैरे आपल्याला?
एकदम मस्त.
त्यांच्या नावावर तुम्ही आले, तुम्हाला एकदम खात्रीशीर या ठिकाणी गाई खरेदी करून दिली. कोणत्या प्रकारची तुम्हाला काही अडचण आली का?
नाही नाही, काही अडचण नाही.
बरोबर. कशा कशा हो, तुमच्या नावावर या ठिकाणी आलेले ते.
याच्या आधी गाय घेऊन गेलेले आहे ते आपल्याकडून. 20-25 गाया त्यांनी नेलेल्या आहे.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना एकदम क्वालिटीच्या, म्हणजे शेतकरी बांधवांना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही अशा प्रकारे या ठिकाणी शुभमदादा यांनी गाई खरेदी करून दिलेले आहेत. आता ही एक नंबरची हा.
ही एक गाय दाखवा.
ही कशी भावाने केली आपण मग?
ही आपण 1,50,000 ला जोडा दिलेला आहे.
1,50,000 म्हणजे ही पण आणि ही दोघी.
ही पण आणि ती पण.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनी 1,50,000ला या ठिकाणी जोडा घेतलेला आहे. दुधाला कशी असेल बरं ही शुभम दादा?
हा, दोन्ही पण पहिल्या रोजी, त्या दोन्ही पण 18-18 लिटर दुधाला चालतील.
पहिला रू 18 18 आणि दाताला फक्त दोन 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 दाती.
हो, दोन दोन दात.
मित्रांनो, पहिला रू बघू शकता आपण. क्वालिटी एक नंबर आहे.
ती खाली झाली, तिच्या खाली वासरी.
बरोबर, क्वालिटी चांगली आहे. एक नंबर या ठिकाणी व्यवहार झालेला आहे मित्रांनो. ही पण पाहू शकता आपण या ठिकाणी. गायींचा क्वालिटी एकदम छान आहे. शेतकरी बांधवांना एकदम क्वालिटीच्या या ठिकाणी गाई खरेदी करून दिलेले आहेत. ज्या शेतकरी बांधवांना एकदम क्वालिटीच्या आणि दुधाच्या गाई जर खरेदी करायची असेल तर शुभम भाऊ आपण यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. तर शुभम भाऊ, आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव शुभम विजय तुपे, राहणार लोणी खुर्द. Mobile number 7040991959.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला शुभम भाऊ यांनी नंबर टाकलेला आहे. तसं आपण व्हिडिओच्या खाली पण यांचा नंबर टाकले असो. जर कोणाला या ठिकाणी गाई खरेदी करायची असेल तर शुभम भाऊ यांची संपर्क साधून चांगल्या क्वालिटीच्या गाई नक्की खरेदी करा. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी दोन गाई खरेदी केलेल्या आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी कुठले होते आता?
ते आपले एमपीचे होते.
एमबीचे शेतकरी आहेत. आता या दोघी गाई कशा कशा भावाने खरेदी केलेल्या आहेत?
ती एक 1,10,000ची घेतलेली मोठी.
हो, एक नंबर मोठ्या मापाची 1,10,000ला,
हा, आणि एक 75ची.
1,75ला. ही किती होती 1,10,000ची?
ती दुसऱ्यांदा होती आणि ती दुसऱ्यांदा आहे.
हा, बरोबर आहे. दुसऱ्याला आणि दुसऱ्याला आणि कशा दुधाची गॅरंटी होती मग?
त्या एक 30 लिटरची आहे आणि एक 25 लिटरची आहे.
हो, एक 30 आणि एक 25.
हा,
तर आपण शेतकरी बांधवांना काय गॅरंटी दिली दुधाची आणि
त्यांना दुधाची गॅरंटी दिली, सडमुखी मायांग पाटीची गॅरंटी दिली जी आहे ती.
हो, बरोबर, हो, बरोबर
फॉरमबॉडी निघली तर काही काय आपल्या शेतकरी बांधवांना काही त्रास नाही हो म्हणून त्याची आपण गाय रिप्लेस करू शकतो, तिची गॅरंटी दिलेली आहे.
बरोबर, हो हो,
अजून काय बाजारात आल्यावर काय मार्केट प्रोसिजर पावते वगैरे वगैरे राहतात आपल्या पूर्ण.
बनवून दिलेली आपण.
हो, पावती दिली.
तर तो आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना या ठिकाणी दोन गाई खरेदी केली आहेत. नाव काय आपलं? नाम बोला आपलं.
कमलेश मीना, हरदा जिले से.
खासे आप? हो, कैसा लगा इनका व्यवहार?
बहुत अच्छा लगा.
एक नंबर व्यवहार, पावती बिवती सब बना दिए, कोई टेंशन कोई प्रॉब्लम आहे आपको? बरोबर. तर शेतकरी बांधवांनी एमपीचे होते त्या ठिकाणी आता दोन गाई खरेदी केलेले आहेत. चांगल्या भावाने आणि योग्य दरामध्ये या ठिकाणी गाई खरेदी केल्या आहेत. दुधाला चांगल्या आहे मित्रांनो. रिसर पावती वगैरे बनवून दिली. कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी शेतकरी बांधवांना प्रॉब्लेम येणार नाही. जर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या आणि दुधाचं गाई घ्यायचं असेल तर आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव सुशांत विजय तुपे, नंबर 7040404560.
काही कॉन्टॅक्ट करायचं असेल, कॉन्टॅक्ट करू शकता.
बरोबर. बाजार हा बुधवारी असो, 8 दिवस आले तरी आपण गोट्यामधून गाई खरेदी करून देणार आहोत.
हो, चालेल. आपण 8 दिवस आधी आले तरी आपण त्यांची लॉजला सोय करून देऊ शकतो.
हो, म्हणजे <clears throat> लांबचे जर शेतकरी आले तर राहण्या खाण्याची संपूर्ण सोय असते आपल्याकडे.
आपल्याकडे राहू शकते मग. हो, संपूर्ण सोय असते आपल्याकडं.
बरोबर. तर
काही जेवण खायची सोय आपल्याकडे सोय आहे, त्यांची काही काळजी करायची गोष्ट नाही.
बरोबर.
हो.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या दुधाच्या जर काही खरेदी करायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा.